नमस्कार, कसे आहात सगळे? आणि तुम्ही बघितलं असेल माझ्या हातात बॅग आहे. तर मी सानूची तब्येत ठीक नाही, तर तिला मी आता हॉस्पिटलला घेऊन चालले, कारण की काल अपॉइंटमेंट घेतली होती डॉक्टरकडून. तर 2:30चा टाईम आहे ना, आजची तारीख आहे 14, तर आजची अपॉइंटमेंट भेटली होती. आणि यात तिची फाईल पण आहे. आणि जर आज तो व्हिडिओ मी टाकणार होती का मीडियम साईज आणि बिग साईजची कटोरी कटिंग, तर आज जर आल्यावरती मला जर वेळ भेटला तर मी तसं व्हिडिओ बनवून टाकेल. पण बघू आता हॉस्पिटलमध्ये गेल्यावरच कळेल किती टाईम लागतो, कारण की इथं जर बघितलं सर्व कटिंगचं सामान माझं तसंच ठेवलंय मी. आणि तिचा टाईम आजची अपॉइंटमेंट असल्यामुळे आता मी तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन चालले आणि तिला थोडी सर्दी झाले. तर जे कटोरीचा व्हिडिओ टाकणार ते आज किंवा तुम्हाला उद्या बघायला भेटेल. तर बघू आता हॉस्पिटलमध्ये गेल्यावरच कळेल किती टाइम लागेल ते. तर तिची फाईल वगैरे सर्व घेतले ना, आता आम्ही निघतो. आता मी इकडे कल्याणचा जो फेमस काला तलाव आहे तिकडे आली आहे. आम्ही घरातून निघालो होतो, पण थोडं हॉस्पिटलला जायला लेट झालं, कारण की घरापासून तर ते हॉस्पिटलचं जे अंतर आहे ते गाडीवरून जायला अर्धा तास लागतो आणि लेट झाल्यामुळे तिथं पोहोचेस तोपर्यंत जे डॉक्टरची अपॉइंटमेंट होती ते डॉक्टर निघून गेले. आणि मग तिथं जे नर्स होते मग त्यांच्याकडे थोडी रिक्वेस्ट केली, तर आम्हाला 5ची अपॉइंटमेंट भेटली, नाही तर आम्हाला नेक्स्ट डायरेक्ट एक हप्त्याची पुढच्या गुरुवारची अपॉइंटमेंट भेटली असती. पण थोडी रिक्वेस्ट केल्यामुळे 5ची भेटली आणि 5 वाजता डॉक्टर येतील. मग 2 तास मग तिथं थांबण्यापेक्षा म्हटलं मग सानूला घेऊन इकडे आले काला तलाव. तर हा कल्याणमधला जो काला तलाव आहे तो खूप म्हणजे ऐतिहासिक काला तलाव आहे. इथं छत्रपती शिवाजी महाराज ते येऊन गेले होते आणि खूप बघण्यासारखं आहे. तर कधी तुम्ही इकडे आले तर नक्की विजिट करा, खूप छान आहे. आता हे मी सर्व दाखवलं असता, पण हे जे परिसर आहे ते खूप मोठं आहे आणि खूप ते चालावं लागेल ना आणि भरपूर टाइम जाईल. आणि मला आता पुन्हा 4:45 वाजता इकडनं निघायचं आहे. आता बघू पुढे, आता डॉक्टर गेले होते, डॉक्टरची भेट घेऊन सानूला दाखवायचं आहे. अरे तो तर आम्ही आता निघाले जायला, पण त्याआधी थोडं काही गोष्टी तुमच्यासोबत जे मला अनुभव आले आज आणि काल, तर ते तुमच्यासोबत शेअर करते. कारण की माझ्याकडे जे कस्टमर आले होते त्यांना मी तारीख देत असते, जसे माझ्याकडे कपडे असतात किंवा कस्टमरची ऑर्डर घेतलेली असतात त्यानुसार. तर मी काही कस्टमरला 18, 22, 26 असे तारीख दिलेले, तर ते कस्टमर तर ते कस्टमरचे काहींचे मला कॉल आले किंवा काही घरी आले आणि त्यांनी मला अर्जंटमध्ये 1-2 दिवसात ब्लाऊज शिवून मागितले. काही बोलले की आम्हाला गावाला जायचे. तर कसं असं माझं मॅनेजमेंट असतं, त्यानुसार मी कपडे शिवत असते आणि सडनली जी डेट लेट आहे त्याच्यामध्येच कोणाचा ब्लाऊज शिवून घ्यायचा बोला तर जे आधीचे कस्टमरनी दिलेले कपडे असतात किंवा त्यांची डेट आजची आहे समजा 14, 15, उद्याची आहे 15, मग त्या कस्टमरचे मग ब्लाऊज शिवायचे राहून जातात. तर थोडं मी काहीतरी चेंजेस करायचा ठरवले, काही रूल बनवायचे ठरवले. तर ते रूल मी असे बनवणार आहे का जे कस्टमर सडनली येतात आणि 3 दिवसात त्यांना जर ब्लाऊज पाहिजे असेल किंवा 3 दिवसाच्या आत, तर त्यांना एक्स्ट्रा चार्जेस लावायचा विचार करते. तर 150 रुपये एक्स्ट्रा चार्जेस लावायचा ठरवते आणि त्यानंतर 6 दिवसात जर पाहिजे असेल दिलेल्या डेटच्या आधी, कारण की ज्या दिवशी ऑर्डर घेते त्याच्या मी 20 दिवसानंतर त्यांना ब्लाऊजची ती डेट देत असते, पण सडनली ते मध्येच अर्जंटली मागतात. तर असं काय रूल्स बनवते. मग ज्यांना 6 दिवसाच्या आत पाहिजे असेल तर मग त्यांना 100 रुपये एक्स्ट्रा चार्जेस. तर असं थोडं काही नियम माझे बनवायचा विचार चालले. तर प्लीज तुम्ही तसं सजेस्ट करा काही योग्य आहे का नाही, कारण की मग मला तसं रूल बनवायला तर कमेंट्स करून नक्की सांगा. कारण की कसं माझं मॅनेजमेंट चुकतं किंवा मला रात्र रात्र जागून ते मग कपडे शिवून द्यावे लागतात आणि कस्टमर असतात का ते पण आपल्याला टिकवून ठेवायचे असतात. त्यांचा काही प्रॉब्लेम असेल, त्यांना सडनली गावाला जायचा ठरतो किंवा काही असं असतो, मग ते अर्जंटमध्ये लेट डेट असून पण ते लगेच 1-2 दिवसात शिवून मागतात, मग ते पॉसिबल होत नाही. मग थोडं काहीतरी असं रूल बनवायचा विचार चालले, तर कितपत योग्य आहे ते तुम्ही नक्की सांगा कमेंट्स करून. आणि आता टाईम होत आलेला आहे सानूचं विजिटचा अपॉइंटमेंटचा, तर आम्ही आता लगेच निघतो. सानू चाल, let's go.
आलोय.
तर आता आम्ही आलोय क्लिनिकमध्ये आणि आता 5 वाजत आले. डॉक्टर भेटतात का, अपॉइंटमेंट आहे 5ची. तर आता घरी गेलो. आणि आता आम्ही हॉस्पिटलमध्ये बसलोय आणि 5 वाजत आले आणि डॉक्टर काही अजून आले नाही, तर किती टाईम लागेल काय सांगता येत नाही. तर त्यामुळे आजचा हा व्हिडिओ मी इथंच संपवते आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये जी मीडियम आणि बिग साईजची कटोरी कशी वाढवायची ते नक्की उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.